Chandur रेल्वेले आज अ, लाभार्थी अ, सन्मान यात्रेचं आयोजन केलं आहे. भल्ल मोठं अंदर व्यवस्था दिसून आली. या ठिकाणी हे तिकीट अ, तिकीट खिडकी आहे. आज काही कार्यकर्ते सध्या बसल्यात आणि विशेष म्हणजे भल्ल्या मोठ्या अशा मैदानावर याची व्यवस्था केली आहे. अ, तर यात वि- राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेलेल्या विविध योजनेची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजना एक पंधराशे रुपये प्रति महिना. इकडं जर अंदर आपण आलो तर अ, सध्या हे पूर्ण असं या ठिकाणी पूर्ण अशी तयारी चालू आहे. तर प्रत्येक स्टॉलवर कोणती कोणती गोष्ट आहे तुम्हाला दाखवतो. अ, या ठिकाणी मोफत प्रवेश आहे, म्हणजे प्रवेश देऊन कोणालाच काही हे नाही आहे. तर सर्वात पहिला जो या ठिकाणी जो कंटेन आहे तो म्हणजे चाय पे चर्चा नावाचा घटक आहे. म्हणजे मोदीजीनं चाय पे चर्चा नावाचा जो कंटेन होता तो चाय पे चर्चा नावाचा या ठिकाणी सब्जेक्ट आहे. तुम्ही या ठिकाणी चहा घ्या, थोडीशी चर्चा करा. एक दुसरी जी खिडकी आहे या ठिकाणी जर आलो तर कोडे खेळ आहे की तुम्हाला काहीतरी कोडे सोडवायचे आहेत. थोडस या ठिकाणी एक बीजेपीचं तिकीट चिन्ह आहे, त्याच्यावर तुम्हाला ते आडवं लावायचं आहे आणि याच्यावर अं, एक कोडे सोडवायचे आहेत. सध्या हे ते लहान लेकरं या कार्यक्रमात सध्या सहभागी होत आहेत. हे सर्व आहे. याच्याशिवाय याच्या समोर जर इकडच्या बाजून आपण जर आलो तर या ठिकाणी डार्ट म्हणजे फेकणे खेळ. आपण हे लहानपणी आपण पाहत जाऊ. आपण असा एक चुंबकाचा हे असते, हे असं धरायचं, पहा हे असं आणि असं मारायचं, पहा असा हा या ठिकाणी हा एक खेळ आहे. दुसरे मारतो बा तुम्ही म्हणतात बा एक असं धरलं एक अजून असा हा एक टिटंबा या ठिकाणी हा मोठा चांगला खेळ आहे. याशिवाय या ठिकाणी रिंग फेक, हे लेकरं अजून या ठिकाणी रिंग फेकत आहेत. आणि रिंग तुम्ही फेकली की तुम्हाला कोणाला पेन चेन ह्या साऱ्या गोष्टी, एखादी मी फेकून पाहतो काही भेटते का पाहतो, काहीच नाही भेटलं राजू, माझ्या पुरं खाली गेलं राजू, पहा बरं ते. हा एक लाभार्थी सन्मानचा हा या ठिकाणचा कार्यक्रम आहे. याशिवाय तुम्ही इकडे जर पाहत असाल तर बाटली ठोका, बाटली दाखव बा, एक चेंडू दाखव बरं. हा एक चेंडू घ्यायचा आहे. हा पहा कार्यकर्ता या ठिकाणी आला, हा चेंडू घेतला असा असा मारला की हे पहा असे पडते, एक दुसऱ्याला मारतो पाय. या ठिकाणी एक बाटली फेकाचा एक अ, खेळ आहे. याशिवाय या ठिकाणी मेहंदी काढणे, टॅटू काढणे हा आहे. आता आपण काही वय तर राहिलं नाही बाबा, मेहंदी तर पहिले लावली, आता मेहंदी लावायचं काम नाही आहे. या ठिकाणी हे मेहंदी टॅटू या ठिकाणी काढल्या जाणार आहेत. या ठिकाणी देवेंद्रजीचा लय मोठा फोटो काढून ठेवला आहे. एक तीन नंबर तीन सिलेंडर वर्षाला भेट भेटणार आहेत बायासाठी. याशिवाय लाडकी बहीण योजना आहे, महिलांना अर्ध तिकीट एस टी हो ना राजू, बायाला अर्ध तिकीट आहे ना. लाडका भाऊ योजना, बारावी पास सहा हजार, डिप्लोमा धारक आठ हजार, पदवीधारक दहा हजार. हे लाडका भाऊ म्हणजे लाडकी बहीण आहे तसा लाडका भाऊ योजना आहे. यात आकांक्षा स्टॉल आहे, तुमच्या नेत्याला मेसेज पाठवा, तुम्हाला कोणाला मेसेज पाठवायचा त्यात तुम्ही मेसेज पाठवू शकता. याशिवाय या ठिकाणी एक सेल्फी बूथ ठेवला आहे. देवेंद्रजी आहेत सोबत नरेंद्रजी मोदी आहेत, याच्या सोबतचा एक सेल्फी पॉइंट ठेवला आहे. याशिवाय इथं अ, योजनेचे कोणते कोणते स्टॉल आहेत गव्हर्नमेंटच्या त्याची माहिती भेटणार आहे. एक आधार कार्ड अपडेट आहे, याची या ठिकाणी आधार कार्ड अपडेट होईल आणि तिकडे मतदान कार्ड अपडेट, अशा सर्व योजनाचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे.
या ठिकाणी काही महिला मंडळाचा लवकरच कार्यक्रम चालू होत आहेत, भेट द्यासाठी आल्या. ताई, राज्य सरकारच्या माध्यमातून बापा योजना आहेत का काय, लय मोठ्या योजना सध्या राबवणं चालू आहेत, तर राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येईल कोणती योजना तुम्हाला आवडली सांगा बरं जरासं मला.
आम्हाला एस टीमध्ये हाफ तिकीट आवडली, कारण कोणताही कार्यक्रम असला की माणसं हे नेत नव्हते आणि माणसांना वारंवार अ, कामावर जावं लागत होतं, ड्युटीवर जावं लागत होता.
अरे बापा रे,
महिला हे कोणताही लग्न असं तरी आता प्रत्येक बसमध्ये महिलाच दिसतात आणि महिला राखीव असल्याच्या माणसाला आम्ही हे करू देत नाही. आम्ही प्र जागा घेत नाही.
जागा घेऊ देत नाही.
आम्ही प्रत्येक कार्यक्रमात, कोण्या मरणात असो, लग्नात असो, वाढदिवसाला असो, आम्ही म्हणजे प्रत्येक कार्यक्रम अटेंड करतो, कारण आम्हाला बसमध्ये अर्धी तिकीट आहे. आमच्यासाठी देवाभाऊन इतकं छान केलं का आता आम्ही कुठेही जाऊ शकतो, कोण्या तीर्थाला जाऊ शकतो. त्याच्याच्यानं कसं गोरगरीब जनतेला आमच्याजवळ एवढे पैसे नव्हते सापडत आम्हाला तिकीट न जायसाठी, तर त्यामुळे आम्हाला आता अर्धी तिकीट केल्यामुळे आम्ही कुठे पण जातो. आम्हाला माणसाची परवानगी नसली तरी आम्ही भेट नाही.
अरे बापा रे, अब्बा, बाप रे, अब्बा, काय बोलला बाबा, माणसाची परमिशन असो का नसो. ताई मला एक सांगा, आता या बहिणीने सांगितलं की बा आता अर्धी तिकीट आहे, पण त्या अर्धे तिकीटला तर पैसे पाहिजेत ना. देवेंद्र भाऊ तुम्हाला पंधराशे रुपये तिकीट देऊन राहिले म्हणते.
देवेंद्र भाऊच्या जा- म्हणजे यांनी आशीर्वादानं आपल्याला पंधराशे रुपये महिना भेटत आहे. आता कोणताही का, काम असू दे, बाईंना म्हणजे माणसासमोर हात पसरवायची काही आपल्याला गरज पडत नाही. दीड हजार रुपये महिना म्हणजे बाईंसाठी थोड्या घरातल्या खर्च करण्यासाठी भरपूर पैसा झालेला आहे. या दवाखान्यात असू दे, पोरी यांच्या शिक्षण पाण्यात असू दे, कोणती फी असू दे, मुलांच्या काही शाळेच्या कार्यक्रमासाठी त्यांना म्हणजे माणसाची काही गरज लागत नाही, म्हणजे ते त्यांच्या गरजा पूर्ण करू शकतात. म्हणून जे काही आता आपल्या योजना चालू झालेली आहे, लाडकी बहीण योजना, ही खूप चांगली योजना आहे आणि नेहमी अशी चालत राहू द्या. म्हणजे महिला थोड्या सक्षम होत्या, म्हणजे पैशाने सक्षम झाल्या म्हणजे बाई कोणत्याही कार्यक्रमात या कशातही हात घालून काम करू शकते त्या.
बापा रे, काय बाबा जबरदस्त बोलल्या ताई. आणखीन एक ताई आहे ताई, त्या ताई म्हणतात अर्ध तिकीट, या बाई म्हणते पंधराशे रुपये भेटली अर्ध तिकीट, ते फिरायला भेटते. तुमच्याजवळ काही आहे का नाही सांगायसारखं?
सिलेंडर आहे ना तीन मोफत.
अरे हा,
मग देवा भाऊनी एवढे मोठे तीन सिलेंडर दिले आपल्याला, हे किती मोठी योजना आहे आज राज्यामध्ये. आणि देवाभाऊ सारखं कार्य कोणीच करू शकत नाही या, या नंतरही आणि याच्या आधी पण के- केलंच नाही आहे कोणी. आणि तीन सिलेंडर मध्ये आज महिलांना चुलीपाशी बसून स्वयंपाक करावा लागत होतं, फुकणीनं फुका लागत होतं. आज त्या महिलांच्या डोळ्यात धूर जात होता. याचा कधी कोणी विचार केला नाही, पण तो फक्त देवाभाऊनच केला. आणि त्या देवाभाऊच्या याच्यामध्ये आज जे तीन सिलेंडर महिलांना मोफत कोण देते हो? मोफत कोणी देत नाही. दिले का काँग्रेस सरकारने? कधीच दिलं नाही काँग्रेस सरकारने. काँग्रेस सरकार म्हणजे एक नंबरची आ, फक्त आपल्या पोटात पैसा किती भरता येते एवढंच विचार करते. आणि जे काही केलं आहे ते देवाभाऊनच केलं आहे आणि याच्यानंतरही देवाभाऊ करत राहतील आणि देवाभाऊच पुन्हा मुख्यमंत्री होतील याची मी ग्वाही देते.
तर तुम्ही पाहत असाल या ठिकाणी लाभार्थी सन्मान यात्रेचा मोठा कार्यक्रमाचं आयोजन केला आहे, भल्ला मोठा स्क्रीन लावला आहे. लवकरच या ठिकाणी कार्यक्रम सुरू होणार आहे. तत्पूर्वी ज्या स्थानिक आमदार साहेब आहेत त्यांना माझ्यासोबत या संपूर्ण कार्यक्रमाचा मध्ये लेखाजोखा सांगितला. आता हळूहळू गर्दी वाढत आहे आणि नक्कीच अं, सरकारच्या ज्या विविध योजनेच्या माध्यमातून जे काही काम जे चालू आहे ते संपूर्ण या ठिकाणी दर्शवणं चालू आहे.